तिवसा नगर पंचायतीमध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक 14 फेब्रुवारी रोजी होणार असून अध्यक्षपदाकरिता 8 फेब्रुवारीपासून नामांकन स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पहिल्यांदाच अध्यक्षपदाकरिता 8 ते 14 फेब्रुवारी 2022 असा 7 दिवसाचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. तर उपाध्यक्ष पदांकरिता 14 फेब्रुवारी या एकाच दिवशी प्रक्रिया राबविली जाणार आहे. Amravati जिल्ह्यातील तिवसा नगर पंचायतीमध्ये 21 डिसेंबर रोजी ओबीसी प्रवर्ग वॉर्ड वगळता मतदान घेण्यात आले, तर 18 जानेवारीला उर्वरित 4 वॉर्डाकरिता मतदान पार पडले. याचा निकाल 19 जानेवारी रोजी घोषित करण्यात आला. यात तिवसा नगर पंचायतीमध्ये काँग्रेसने बहुमत प्राप्त केले. दरम्यान तिवसा नगर पंचायत अध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. यामध्ये खुला प्रवर्ग सर्वसाधारण करिता सोडत काढण्यात आली. त्यामुळे नवनिर्वाचित सदस्यांची अध्यक्षपदाकरिता गॉडफादरकडे फिल्डिंग सुरू असतानाच सोमवारी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. अध्यक्षपदांकरिता 8 फेब्रुवारीपासून नामांकन प्रक्रिया सुरू करण्यात आली असून 14 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता अध्यक्षपदाची घोषणा केली जाणार आहे. पहिल्यांदाच अध्यक्षपदाकरिता 7 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर उपाध्यक्ष पदांकरिता 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजतापासून प्रक्रिया सुरू होणार असून दुपारी 4 वाजता निवड प्रक्रिया पूर्ण करून उपाध्यक्ष पदाची घोषणा केली जाणार आहे. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.